दररोज माझं ही एक ट्रॉली शेण निघतं. ही जवळपास दोन ब्रासची माझी ट्रॉली आहे. जरी आपण अडीच हजार रुपये भाव धरलो शेणाचा एक ब्रासचा, तर दोन ब्रासचे पाच हजार रुपये होते. तर महिन्यात दीड लाख रुपये मला शेणापासून भेटतो आणि इकडले दोन अडीच लाख, म्हणजे असं मिळून माझं तीन ते साडेतीन लाख रुपये महिन्याला निव्वळ नफा आहे.
तर अशा ठिक- अशा पद्धतीनं जर एका ठिकाणी ट्रॉली जर आपण स्टॉप करून ठेवली तर अं, म्हणजे आपलं मेहनत करणं असेल, काम सोपं होऊन जाणार.
हा, काम सोपं होऊन जातो आणि आपल्या गोट्यापासून शेण थोड्या अंतरावर लांब टाकलं तर जनावरांना बी रोग राई आजार होणार नाहीत. त्याच्यामुळं आपण ट्रॉलीमध्ये शेण टाकून तिकडं लांब जागा केलेली आहे, तिकडं आपण शेण टाकू शकतो.
तर आता तुमचं जे शेणखत आहे ते विक्री केल्यानंतर काय दरानं जाते?
अं, आता त्याचं कसं मन भाव आहे सर. आता कोण अडीच हजार रुपये ब्रासनं नेतं, कोण तीन हजार रुपयानं नेते. मग नर्सरीवाले म्हणा, ही म्हणा, असं कोण अडीच हजार नेते, कोण ते, पण अडीच हजार रुपये ब्रासनं फिक्स जात.
अडीच हजार ब्रास एक ट्रॉली.
हा, एक ट्रॅक्टर. आता आपण जे बघतो ही सगळे माझे लहान लहान वासरं आहेत.
हम्म.
मी ह्यांची व्यवस्थित काळजी घेतो आणि जर श- आपला कोटा जर सक्सेस करायचा असला आपल्याला तर सगळी जी आपली कमाई लागते ते ह्याच्यावरच लागते.
हम्म. हम्म.
तर आपण एकही वासरू न जाऊ देता वासरू सांभाळून मोठं केलं तर नंतर तीन चार वर्षांना आपल्याला गाय तयार होते, पुन्हा बाजारात दुसरी गाय घ्यायची गरज नाही. त्याच्यामुळे तुम्ही वासराची ही करा निगराणी आणि त्यांना सकाळ संध्याकाळ दूध पाजवून पुन्हा त्यांचा खुराक शेंदी व्यवस्थित वेळेवर त्यांना खाणं देणं, पुन्हा मोकळ्या जागेत सोडणं, हे अशी यांची काळजी घेतलं तर आपल्या घरच्या गायी तयार होतात आणि घरच्या घरी आपल्याला नंतर गायी तयार झाल्यानंतर आपल्याला बाजारमधून जाऊन गायी घ्यायची गरज लागणार.
हम्म. सर, आता यांना अं, दुधाचं प्रमाण, आता हे जे छोटे जे अं, वासरं राहतं यांना दूध किती प्रमाणात दिलं जाते?
त्यांना आपलं जुन्या ब- ह्याच्यासारखं आपण मोठा ह्याच्यामध्ये दूध सोडतो तेवढं काय असं मोजून सोडत नाही.
हम्म.
आणि ह्याच्यामुळे काय, आणि बरेच जण काय करतात, आता वासरू मोठं झालंय का पाजवायचं म्हणून ते बंद करतात.
हम्म.
पण तसं बंद न करता जोपर्यंत गाय दूध देते आणि वासरू पितं तोपर्यंत त्याला पाजवत राहावा, तेव्हा ते वासरू चांगलं तयार होतं.
ठीक ठीक आहे, मला सांगायचं.
हा चारा अं, आता हा चारा बघू शकता तुम्ही,
हा.
कमीत कमी पंधरा ते वीस फुटाचा आलेला आहे आणि तीन महिन्याचा चारा आहे.
हा. हा.
आणि हे ऊस आणि घास क्रॉस बेन केलेलं आहे, त्याच्यामुळे जनावरांच्या दुधाला बी फॅट वाढतो आणि जनावरांची बी तब्येत चांगली राहते.
हम्म. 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 बरं, नेपियर मध्ये अं, कुठले जात आहे ह्याच्यामध्ये? फोर जी बुलेट सुपेर असेल असं तर त्याच्यामध्ये अं, कुठलं वाहन आहे नेमकं?
हे आता तेवढं त्याची मला ही नाही, पण ऊस आणि घास जे क्रॉस आहे ते आहे.
हा. हम्म. आणि याची क्वालिटी खूप म्हणजे हिरवीगारपणा, पानामधील रसदारपणा खूप, म्हणजे पानाची साईज देखील मोठी दिसू लागली.
मी अं, मी रासायनिक खत वापरत नाही सर, पहिला मूळ मुद्दा.
हा.
ज्वारी असेल, गहू असेल, आपल्या शेतामध्ये जवळपास पंधरा वीस एकर जमीन आहे मला, तर मी कसलंही रासायनिक वापरत नाही.
हम्म.
आता ही शेड बघू शकता, ह्याची मी नाली केलेली आहे आणि तीच नालीनं पाणी, जनावर धुतलेलं पाणी सगळं ह्या घासाला जातंय.
हम्म. ते समोरचा घास आहे का तुमचा?
हा.
बरं, घासाचं देखील आपण नियोजन बघू.
हम्म.
तर अ, आता या संपूर्ण जनावरांसाठी एकूण अ, हिरवा चारा किती लागवड केलेला आहे मला सांगा?
आपण अं, सहा ते सात एकर केलं.
सहा ते सात एकर.
हा.
तर अ, सहा ते सात एकर संपूर्ण या जनावरांसाठी अ, पुरतो का?
हो, पुरतो.
इथं समोर या जागी- या ठिकाणी समोर.
ह्या इकडून असा नाला केलेला आहे आणि ती नाल्याचं पाणी इकडे घासाला जातं.
हा.
टोटल शेणाचं पाणी जातं, त्याच्यामुळं आपला घास नंबर एक राहतो. ही आपला अं, ही आपला मुक्त गोठा आहे, अं, एक एकर मध्ये केलेला आहे.
हम्म. बरं.
आणि जे जनावर दूध दूध बंद केले ते जनावर आपण आता इकडे बघू शकतो. गावरान गाई, जर्सी गाई, ज्यांचं दूध बंद आहे ते इकडे राहतात आणि दुधाचे जनावर तिकडे राहतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये वासर म्हणा, जनावर आपण मोकळे सोडतो.
आता हे तुमचं संपूर्ण मुक्त गोट्याचं नियोजन आहे.
हा.
हे किती याच्यासाठी अं, गुंठे जमीन गेलेली आहे या मुक्त गोट्यासाठी?
ह्याच्यामध्ये माझी पंचवीस ते तीस गुंठे जमीन ही झाली.
हम्म. तर मुक्त गोटा करताना तुम्ही संपूर्ण बाजून जनावर थांबण्यासाठी अशा प्रकारचा शेड तयार केल्या आणि मध्ये जे आहे ते मोकळी जागा सोडल्या, तर हे कशा पद्धतीने करावं लागते मला सांगा, याचे फायदे कसं होतात, एक काय याचं लॉजिक आहे?
हा. हा. एक तर एक तर कसं होतं, आपल्याकडं सध्या माणूसबळ कमी आहे, शेताकडं माणसं मजुराचं प्रमाण कमी झालेलं आहे.
हम्म. हम्म.
मग त्यामुळं काय करू शकतो आपण, समजा जनावर इथं लगेच हे दावणीला बांधणे, वैरण चारा करणे, इथं सोडणे आणि इथंच लगेच बांधणे, त्याच्यामुळे ही पॅक करून केलेलं आहे.
हम्म. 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 आणि
आणि ऊन पाऊस बे आपल्याला जनावराला प्रॉब्लेम येणार नाही.
हा. हम्म. पाऊस आला किंवा त्यांना जास्त ऊन लागलं ते ऑटोमॅटिक ते मध्ये येणार.
हा, ऑटोमॅटिक इथे त्यांनी शेड मध्ये येऊन बसतात.
हम्म.
पुन्हा आज फिरायला झालं जाऊन फिरतात. ही नांदी ठेवलेल्या तुम्हाला जे दिसतात नांदी, त्या नांदीमध्ये पाणी भरून ठेवलेलं असतं, त्याचे ते पाणी पितात.
हम्म. हम्म.
वैरण खायची झाली की दावणीत येऊन खात राहतात. ऊन लागलं, पाऊस आला तर शेड मध्ये येऊन बसतात.
हम्म. तर याच्यामध्ये मुक्त गोटा करत असताना गायीमध्ये तर मुक्त गोटा सर्वसामान्य सगळीकडे दिसतो, तर म्हशीमध्ये मुक्त गोटा सक्सेस आहे का, तुमचं काय मत आहे?
हम्म. अं, म्हशीमध्ये मुक्त गोठा सक्सेस आहे, पण अं, त्याच्यात कसं आहे, म्हशीसाठी जरा थोडी जास्त जागा लागते.
हम्म. हम्म.
आता मी नंतर तुम्हाला, मी जून मध्ये आलो तर तुम्हाला म- मी म्हशीसाठी एक स्विमिंग पूल करालो सत्तर बाय शंभर मध्ये, तुम्हाला नंतर ते दाखवीन मी.
हम्म. बरं. हम्म.
मग म्हशीवासाठी ती करा, नाही तर म्हशीवासाठी खुल्ली जागा भरपूर लागते, जास्त लागते गाईवापेक्षा.
हम्म.
आणि स्विमिंग पूल केल्यानंतर काय फायदे होतात म्हशीमध्ये?
मी जिकडं हरियाणा, पंजाब वर्षातून दोन वेळेस जातो तिकडे फिरायला वैष्णोदेवीला.
हम्म.
मग त्यावेळेस मी तिकडे भरपूर काय बघितले, तर त्यांच्यात मोठमोठे असे स्विमिंग पूल आहेत म्हशीसाठी, म्हणजे म्हशीला थंड वातावरण लागतं आणि दूध दूध बी वाढतं आणि त्याच्यामुळे म्हशीचा आपल्याला फायदा बी होतो आणि व्यवस्थित राहते.
हम्म. हम्म. हा.
त्या माझ्या गाईला चार वर्ष झालं, आज सहा महिन्याची अं, गाभण आहे गाय.
हा. हा.
तर मी आपल्या गावरान गाईला अं, गिरचं सिम भरवलं आणि ही ब्रीड तयार केलेलं आहे.
हम्म. बरं. हम्म.
आणि त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता, कारण कृत्रिम निघाल्यामुळे चांगलं झालेलं आहे. आणि आपल्या गावरान गायला गिरचं सिम भरून मी वासरू तयार केलेलं आहे.
हम्म.
आणि चार वर्ष झाले, आता गाभण आहे, सहा महिन्याची गाभण आहे.
अच्छा.
आणि पुन्हा जर्सी मध्ये काही कृत्रिम ब्रीडच आहे.
हम्म. हम्म.
हे अडीच अडीच वर्ष झालं, आज गाय गाभण आहे, चार महिन्याची गाय गाभण आहे. हिला मी सिमच भरवले.
हम्म. हम्म.
आणि याच्यात आणखी एक सर माहिती द्यायची राहिली, ती जी आता आपण गाय दाखवली, अं, जर्सी या गायला मी साहिवालचं क्रॉस केलेली, पुन्हा त्या गायला बी मी कृत्रिमच सिम भरिलो, तर त्या गायचे आता तीन महिन्याचं वासरू आहे, चार महिन्याचं.
हम्म. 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 हे आता क्रॉस कुठल्या याचं आहे?
हे हे क्रॉस साहिवाल केलो मी, त्या गायला साहिवाल भरिलो, साहिवाल भरून अं, तयार केलंय.
हा. हम्म.
आता हे सहा सात महिन्याचं वासरू कारवड झाले क्रॉस सिम.
हम्म. तर तुमचं मत काय सर, क्रॉस ब्रीड बद्दल काय वाटतं? क्रॉस ब्रीड करायची की नाही?
क्रॉस बीड केलेलं चांगलं जर शेतकऱ्यांना, कारण कसं आहे, जर्सी गाय एच ला मेंटेनन्स भरपूर येतं आणि हे असं क्रॉस केलं तर अं, त्याला मेंटेनन्स नाही, आजार नाही, त्याच्यामुळं हे चांगलं केलेलं.
हम्म. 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 पण काही लोक म्हणतात क्रॉस ब्रीड करू नये.
नाही नाही, कसं आहे, आता प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, प्रत्येकाचं मत वेगळं आहे, प्रत्येकाचं बिझनेस करायची स्ट्रॅटेजी वेगळी आहे, ती जास्त त्याच्या विचारानुसार आहे.
हम्म.
पण मला तर योग्य वाटलं, मी प्रयोग दोन तीन केलो, आपल्या गावरान गाईला गिरचं सिम भरून बघितलो, पुन्हा जर्सीला साहिवालचं, पुन्हा त्या कारवडीला नंतर बी मी साहिवालच भरून तयार केलं. सध्या तर चांगलं, अजून एक वर्ष दोन वर्षांनी ह्याचं बघू काय काय होतं.
अच्छा.